पी पी आर हा एक आजार आहे, याला इंग्रजीमध्ये पेस्टी डी पेटिस रुमिनंट्स असं म्हणतात. हा आजार शेळी, मेंढी यांच्यामध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो. आणि याच्यामध्ये होतं काय की ह्या आजाराबद्दल जर माहिती आपण घ्यायची म्हणलं तर या हा आजार आपल्या जनावराला झाला आहे हे ओळखायचं असेल तर जनावराला ताप येणं हे सुद्धा त्याचं लक्षण आहे. नाकातून फडसा जसं येतो आपल्याला तसं पाणी म्हणजे पातळ द्रव ग-, गळतो आणि डोळ्यामधून चिपडं जसं येतं म्हणतो आपण तशा प्रकारचं पिवळसर द्रव त्याच्या, अ, डोळ्यामधून गळत असतो, नाकातून.
चिकट चिकट
आणि ह्या जबड्याला पूर्ण जखमा होतात. आपलं तोंड जसं येतं तसं या जबड्याला जखमा होतात, त्याला श्वास घ्यायला त्रास होतो, काही वेळा ढासतात, म्हणजे श्वास घ्यायला त्रास मध्ये आपल्याला ठसका जसा लागतो तसं होतं, त्यांना ढास सुद्धा म्हणजे खोकलतात आणि हे सगळं होतं. तर अशाच वेळेस, अ, हे पूर्ण इन्फेक्शन त्याच्या बॉडीमध्ये वाढल्यामुळं ज्यावेळेस संडास करते शेळी तर त्यावेळेस रक्तसुद्धा येतं, म्हणजे लेंड्यांसोबत रक्तसुद्धा पडतं. अशा प्रकारची त्याची ही एक लक्षणं आहेत. आता याला विषाणूजन्य आजार अतिसंसर्गजन्य म्हणजे फास्ट वाढणारा, एकमेकाच्या संपर्कानं लवकर त्याचं संक्रमण वाढतं. भारतामध्ये सर्वप्रथम एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये तामिळनाडूमध्ये हे, अ, आजार होता आणि त्यावेळेस काहीतरी त्याच्यावर म्हणजे आपण काय म्हणू एक शिक्कामोर्तब केलेलं आहे की यावेळेस इथं हा पेशंट सापडला ह्या आजाराचा, त्याला त्यांनी उचलून त्याच्यावरती म्हणजे रिसर्च केलं, हां त्याच्यावरती काम केलं की बाबा हा आजार कशामुळे झाला असेल किंवा मग याच्यामुळे त्या जनावरांच्या शरीरातले कुठले कुठले म्हणजे अवयव खराब होतात किंवा काय काय त्याचा परिणाम त्याच्या शरीरातल्या कुठल्या अवयवावर होतो, हा सगळा अभ्यास केल्याच्या नंतर एवढं लक्षात आलं की हे मॉर्बिली नावाच्या एका विषाणूमुळे हा आजार, अ, होतो.
नोंदभूत केली समजा.
आणि एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये ते शिक्कामोर्तब झाले की हा आजार पी पी आर आहे, त्याला ते नाव देण्यात आलं, या या विषाणूमुळे हा आजार होतो आणि शक्यतो पाच ते आठ महिने वयोगटामध्ये जास्त, मोठ्या जनावरालाही होतो, छोट्या पिल्लांनाही होतो. आणि आपण जर याच्यावर काळजी केली नाही किंवा लसीकरण जर केलं नसेल तर जास्त जनावरं दगावतात, मृत्यू पडतात. कारण तोंडाला जखमा, श्वास घ्यायला त्रास, डोळ्यांना पाहता येत नाही, आपल्याला सर्दी झाली आणि डोळ्यातून पाणी यायला तर किती त्रास होतो तसं ते त्रास, खाता पिता येत नाही काही, आणि अंगात ताप, अंगदुखी अशा प्रकारचा आजार ते जर असल्यामुळं खाणं होत नाही, जास्त पोटभर जनावर खात नाही, अशक्त होतं आणि लवकर बरं ते एक मेलं तर मेलं, ते एकच थोडी जाणार आहे, त्याच्यासोबत राहणार आहे. समजा शेळीला झाले आपण पिल्ले प्यायला सोडतो त्याच्याजवळ असतात, किंवा आपण कळपामध्ये मोकळे पूर्ण एका, अ, शेडमध्ये सोडलेले असतात, ते एकमेकाच्या संपर्कानं ते लवकर वाढतं. म्हणजे आपण जे म्हणतो ना एकदा आजाराला हिवाळ्यामध्ये आजारी पडले की जास्त शेळ्या पिल्लं मरतात, म्हणजे हे अशा सांसर्गिक आजारामुळे जास्त जनावरं मृत्युमुखी पडतात. तर याला शेळी मेंढी याच्यामधला प्लेग सुद्धा, प्लेग असं सुद्धा म्हणतात. प्लेग आजार जे जु-, जुन्या काळी जो होता, आता सध्या नाही ह्युमन म्हणजे मानवामध्ये, पण शेळ्यांमधला प्लेग सुद्धा याला म्हणतात. याची लक्षणं तुमच्या लक्षात आली, ताप येणं, शेळ्या उदासीन राहतात, डोळ्यावर असं म्हणजे झोप झापड असल्यासारखं राहतात, अं, नाकातून डोळ्यातून पाणी गळतं, तोंडाला जखमा होतात, आलं लक्षात. त्याच्यानंतर आता ह्या आजाराला औषध उपचार काय करायचं, आपल्याला माहिती आहे कुठलाही आजार झाल्यानंतर आपण त्याच्यावरती काही ना काही उपचार उपाय करतो, पण पी पी आर आजारासाठी असं प्रभावी एक ठरलेलं औषध, पी पी आर आजार झाला तर हे औषध द्या. आपण जसं की ताप असेल तर पॅरासिटामॉल द्या असं म्हणतो थोडक्यात, तसं पी पी आर आजाराला एक प्रभावी कुठलंही औषध नाही. पण त्या आजाराची जे लक्षणं आहेत, जे त्याला त्रास होतोय किंवा जी लक्षणं आपल्याला बाहेरून दिसतात ती लक्षणं कमी करण्यासाठी त्याची तीव्रता म्हणजे जास्त प्रमाणात ताप आहे तर ते तापाचं तापाचं प्रमाण कमी करणे, त्याच्या नाका डोळ्यातून जे स्राव गळत आहे त्याचं प्रमाण कमी करणे, याच्यासाठी प्रतिजैविक हे डॉक्टरांच्या सल्ल्यानं आपल्याला द्यायचे आहेत. आणि त्याचा डोस कमीत कमी तीन दिवस ते पाच दिवस, कुठल्याही अँटीबायोटिकचा डोस तीन दिवस कमीत कमी घ्यावा लागतो. आपण डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर सुद्धा आपल्याला तीन दिवसाचा डोस म्हणजे गोळ्या देतात लिहून देताना तीन दिवसाचे, पण आपण ते अर्धवटच घेतो आणि ते अर्धवट घेतल्यानं आपण नंतर काय म्हणतो की माझा आजार कमी झाला नाही, तर ते डोस आपण पूर्ण करत नाही. अँटीबायोटिकचा कमीत कमी तीन दिवसाचा डोस आहे तो घ्यावा लागतो. वेदनाशमक तीन ते पाच दिवस असा आपल्याला द्यायचा आहे. त्याच्यानंतर तोंडातील जखमा म्हणजे हे जबड्याला जे जखमा झालेल्या आहेत, त्याच्यानंतर ह्या ओठावर पण त्या जखमा होतात बरं का, जसं मावा येतो तशाच प्रकारच्या जखमा वाढतात, खपली धरते ती जखम, तर ते निर्जंतुकीकरण करायचं आपल्याला त्याला. तर पोटॅशियम परमॅंगनेट मेडिकलमध्ये पावडर भेटतं, जे रांगोळीच्या पिठासारखी भुकटी असते, ते पाण्यात टाकल्यानंतर जांभळ्या रंगाचं पाणी होतं, ते पोटॅशियम परमॅंगनेट, ते घेऊन आपल्याला ते धुवून घ्यायचं आहे जखमा, जनावराच्या तोंडावरच्या सगळ्या जखमा त्याच्यानं आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आणि याचा जे होणारा प्रादुर्भाव, हे जे वाढण्याचं प्रमाण आहे किंवा आपल्या काही काळानंतर वर्षा एक वर्षात आला नाही किंवा दुसऱ्या वर्षी आला असं जे होतं, तर हे जे प्रादुर्भाव याचा पी पी आरचा जो होणार आहे हे टाळण्यासाठी आपल्याला लसीकरण हा एकमेव पर्याय आहे. तीन महिने आणि त्याच्या वरचे म्हणजे तीन महिन्यापासून पुढच्या वयाच्या सर्व पिल्लं असतील, मोठ्या शेळी बोकड सर्वांना आपण हे लसीकरण करायचं आहे. आणि पी पी आरचं लसीकरण तीन वर्षातून एकदा, दर तीन वर्षाला एकदा आपल्याला करायचंच आहे. आजार येवो किंवा न येवो आपण टाळाटाळ करायची नाही, दर तीन वर्षातून एकदा पी पी आरचं लसीकरण आपल्याला करायचंच आहे. आलं लक्षात? वर्षी तेरा पिल्लं गाळ झाली, तेरा पिल्लं बंद केले.